Way of life Shri Yajnavalkya आध्यात्मिक अन्वेषण केंद्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. हा व्हिडिओ फक्त मेष राशींच्या व्यक्तींसाठी आहे. ज्या व्यक्तींची रास मेष आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघावा, शांततेने बघावा. होणारे आपल्या राशीवरती परिणाम देवगुरु बृहस्पती यांच्या राशी बदलाचे. कर्म असे करावे की ते सर्वांना उपायकारक असावे. त्या कर्मातून नक्कीच लाभदायकता आपल्याला प्राप्त होते. मेष राशी राशीचक्रातील पहिली रास आणि या राशीवरती होणारा गुरुग्रहाचा राशी बदलाचा परिणाम. यापूर्वी मेष राशीला गुरुग्रह हा पहिला होता. आपण केलेले कार्य हे आपल्या मनासारखेच झाले. आपण केलेले कार्य हे सर्वांना उपकारक ठरले आणि आपण केलेले कार्य हे सर्वांना लाभदायक ठरले. आपण जे म्हणाल ते होत होते. आपल्याला जे शक्य आहे ते आपण केले यापूर्वीच्या काळात. आता देवगुरु बृहस्पती आपल्याला दोन नंबरच्या भावामध्ये येणार आहे, म्हणजे दुसरा. पहिले आपण समजून की दुसरा भाव हा राशी अनुसार कुंडली अनुसार काय फळ देतो. दुसरा भाव म्हणजे सांपत्तिक स्थिती, धनस्थान, कुटुंबस्थान, वाचास्थान ही दुसऱ्या भावाची फळ आहे आणि आपल्याला तो भाव गुरुच्या बदलानुसार उत्तम फलदायकता देणार आहे. एक मे दोन हजार चोवीस रोजी गुरुग्रहाने आपली राशी सोडून पुढच्या राशीमध्ये म्हणजे म्हणजे मेष राशी सोडून वृषभ राशीमध्ये प्रवेश केलेला आहे. या वर्षभराच्या पुढील काळामध्ये म्हणजे पंधरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपली स्थिती आर्थिकरित्या बळकट होण्याची शक्यता आहे. तसे कार्यही आपण केले पाहिजे. धनस्थिती बळकट करण्यास हा काळ मदत करणार आहे. अचानक जी अडकलेली आपली रक्कम असेल, कोणाकडे व्यवहार बाकी असेल, कोणाकडून रक्कम घ्यायची असेल आणि तो व्यक्ती रक्कम देत नसेल तर या काळामध्ये ती रक्कम आपल्याला मिळू शकते. तो प्रयत्न आपल्याला असा केला पाहिजे जेणेकरून ती रक्कम प्राप्त होईल. वाणी शुद्धता, आपण जे बोलाल ते सत्य होईल, आपण जे बोलाल ते खरे असेल आणि आपण जे कराल ते सर्वांना पटेल, अशी आपली प्रभुत्वता या काळामध्ये असेल. वाणी शुद्धता, प्रेझेंटेशन, त्याचप्रमाणे एखादे कार्य सिद्धीस नेण्याकरता आपण कार्यरत असाल, कारण द्वितीय स्थान हे ऑपरेट होत आहे.
कुटुंबातील मान सन्मान आपल्याला प्राप्त होईल. कुटुंबामध्ये आपण बरेच कार्य कुटुंबासाठी करतो, परंतु एखाद्या कुटुंबामध्ये आपल्याला तो मान सन्मान, ती आदरातिथ्यता प्राप्त होत नाही. हा काळ जो आहे वर्षभराचा आपल्याला कुटुंबामध्ये सुद्धा मान सन्मान प्राप्त होईल. गुरुग्रहाची राशी दोन भावामध्ये येत आहे, नवम स्थान आणि द्वादश स्थान. नवम स्थानामध्ये येणारी राशी ही धनुराशी आणि मीन राशी ही बाराव्या स्थानामध्ये आहे. ज्या विद्यार्थी वर्गांचे शिक्षण अडकलेले आहे, एखादे कोर्सेस अपूर्ण राहिलेले आहे, एखादा विषय राहिलेला आहे, उच्च शिक्षणामध्ये त्यांना अडचण येत आहे, अशा विद्यार्थ्यांनी या काळामध्ये ते प्रयत्न करावे. उच्च शिक्षणामध्ये प्रगती आपली नक्कीच या काळामध्ये होईल. नवीन संधी आपल्याला चालून देईल. दूरचे विविध ठिकाणी तीर्थक्षेत्राचे प्रवास आपले होतील. द्वादश स्थान म्हणजे हॉस्पिटलायझेशन, खर्च, आरोग्याबाबतीत काळजी घेणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे खर्चावरती नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे. या गुरुग्रहाची आपण जर पॉवर, ऊर्जा जर बघितली तर एखादं कर्म केल्यानंतर हा गुरुग्रह चांगल्या प्रकारची फलद्रुपता देतो. द्वितीय स्थानातला गुरु हा दोन भावावरती दृष्टी देतो. प्राथमिकरित्या दोन भाव म्हणण्यापेक्षा तीन भावावरती दृष्टी देतो. षष्टम स्थान, अष्टम स्थान आणि दशम स्थान, पाच, सात आणि नऊ. षष्टम स्थानाचा आपण विचार केला तर शत्रू, नोकरी, आरोग्य यांचा आपण विचार करतो. आपले काही हितशत्रू असतील त्या शत्रूंची पीडा आपल्याला या काळामध्ये होऊ शकते, परंतु गुरुग्रहाची पॉवर, ऊर्जा अशी आहे की ती पीडा आपल्याला जाणवणार नाही. वास्तविकरित्या आपल्या जन्मकुंडलीतील प्रथम स्थान पण त्यासाठी पॉवरफुल असायला हवं, कारण आपण हे जे राशी भविष्य पाहतोय ते राशीनुसार पाहतोय, चंद्र राशीप्रमाणे. जन्मकुंडलीनुसार ती स्थिती जर उत्तम असेल तर आपल्या शत्रूची पीडा होणार नाही. त्याचप्रमाणे आरोग्याबाबतीत आपण काळजी घेतली घेतली पाहिजे. आरोग्याबाबतीत काय आपल्याला वात, पित्त, कफ यापेक्षा आपली प्रकृती जी आहे ही उष्णाची प्रकृती आहे, कारण मेषचा स्वामी आहे मंगळ, म्हणून आपण उष्णतेप्रमाणे एखादा विचार करण्याकरता चिडचिड न करणे, तापडपणा न करणे, संताप न करणे हे आपल्यावरती अवलंबून असते. त्याचप्रमाणे पीडा होण्यासाठी एखादं कार्य आपण करत असाल, म्हणजे एखाद्याला पीडा देण्यासाठी कार्य करत असाल तर ते आपण थांबवावे. दुसऱ्याला आपल्यापासून त्रास होणे ही विचारशैली असेल तर आपल्याला भावी जीवनामध्ये कोणताही त्रास उद्भवू शकत नाही. नोकरी, एखाद्या नोकरीमध्ये आपण बऱ्याच वर्षापासून आहात आणि त्या नोकरीमध्ये आपल्याला अपेक्षित इन्क्रीमेंट होत नाही आहे, प्रमोशन होत नाही, तर हा गुरु पंधरा मे दोन हजार पंचवीसच्या आत आपल्याला उत्तम प्रमोशन प्राप्त करून देऊ शकेल, कारण गुरुची शुभदृष्टी ही नोकरीच्या स्थानावरती येत आहे.
मानसिक ताणतणाव थोडेसे वाढू शकेल, कामाचा स्ट्रेस वाढू शकेल, कारण गुरुची दृष्टी ही आठव्या भावावरती सुद्धा आहे. आरोग्यामध्ये थोडीशी कमतरता येऊ शकेल. त्याचप्रमाणे गुरुची दृष्टी कर्मस्थानावरती आहे, दशम स्थानावरती. आपले कर्म जर प्रामाणिक आणि उत्तम असेल तर आपल्याला कुणीही काही बोलू शकत नाही, कुणी आपल्यावरती कोणत्याही प्रकारची आक्षेप घेऊ शकत नाही. म्हणून कर्मण्येव अधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करावे पण ते सात्विक असावे, जेणेकरून त्या कर्माची फलद्रुपता आपल्याला त्याच प्रमाणात प्राप्त होऊ शकते. मग या मेष राशीच्या व्यक्तींनी काय उपासना केली पाहिजे? दुसरा गुरु हा लाभदायकता देणार आहेतच, धनस्थिती आपली बळकट करणार आहेतच, वाचा सिद्धीप्रमाणे प्रेझेंटेशन उत्तम आपले करणार आहे, विविध ठिकाणी आपले प्रवास घडवणार आहे. या प्रवासामध्ये आपल्याला काळजीसुद्धा घ्यायची आहे आरोग्याची. वातावरणातील बदल हा आपल्याला अपायकारक ठरू शकतो, म्हणून त्या दृष्टीनेही आपण विचार करायचा आहे. त्याचप्रमाणे कुटुंबस्थानात जे आपल्याला सांगितले की कुटुंबस्थानामध्ये मिळून मिसळून राहणे, बरोबर थांबणे हेही अपेक्षित आहे, जेणेकरून आपल्याला मान सन्मान त्या कुटुंबामध्ये सुद्धा प्राप्त होईल. ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत विविध शिक्षण केलेले आहे, कोर्सेस केलेले आहे, मास्टर डिग्री त्यांना करावयाची इच्छा आहे, तर या काळामध्ये विद्यार्थ्यांनो आपण नक्कीच ते प्रयत्न करा, जेणेकरून आपल्याला त्यामध्ये यश प्राप्त होऊ शकेल. अर्थातच हे आमचे राशी भविष्य मेष राशीकरता राशीप्रमाणे आहे. आपल्या कुंडलीतील स्थिती, आपल्या कुंडलीतील असणाऱ्या गुरुग्रहाचा भावस्थिती, गुरुचे नक्षत्र आणि त्याचप्रमाणे असणारा दशाकाळ या सर्वांचा विचार करूनही राशीप्रमाणे भविष्य बदलू शकते. परंतु प्राथमिकरित्या मेष राशीला हा असणारा गुरुग्रहाचा राशीबदल अतिशय उत्तम आहे, अतिशय फलदायक आहे, अतिशय चांगला आहे. मात्र कर्म पण तसे हवे, म्हणजे चांगला काळ आपल्याला अजून चांगला करता येऊ शकतो. काहीरित्या यामध्ये आपल्याला रोगाबाबतीत, अर्थार्जनाबाबतीत कमतरता येऊ शकेल, रोग वाढू शकतील, परंतु आपले कर्म हे आपले रोगता, आर्थिकता बळकट करण्याकरता, रोग, शत्रू, पीडा यांची कमतरता करण्याकरता फलदायकता ठरू शकेल. या राशीच्या व्यक्तींनी गुरुग्रहाचा बीज मंत्र जप करावा, दत्तप्रभूंचे दर्शन घ्यावे, गुरूंचे नामस्मरण करावे, जेणेकरून आपणास उत्तम फलप्राप्ती होईल. आमचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा. धन्यवाद.